दादा आणि वहिनींना देवासमान मानतो, म्हणून मी आज त्यांचं प्रतिमा त्यांची ठेवून मी त्यांना स्थान दिलेलं आहे.
कार्यकर्त्याच्या प्रेमाला सीमा नसते असे म्हणतात. पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात भालके कुटुंबाच्या कार्यकर्त्यांशी आणि लोकांशी असणारी नाळ किती घट्ट आहे याची प्रचिती आपण वेळोवेळी घेतली आहे. सत्ता किंवा कोणत्या पदाचा मुलामा नसताना फक्त लोकांच्या प्रेमाच्या पाठबळावर आणि स्वर्गीय भारतनाना भालके यांनी जोडलेल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या बळावर हा गट तालुक्यात सर्वात जनाधार असणारा गट म्हणून ओळखला जातो. आणि स्वर्गीय नानांनी ही परंपरा आणि त्यांची सून आणि भगीरथ दादा यांनी ऋणानुबंधांची ही नाळ कायमची जोडून ठेवली आहे. गौरी गणपतीच्या निमित्ताने लोकांच्या घरात सण साजरे केले जातात. गौराईचे सजावट करून स्वागत केले जाते. शेळवे येथील नवनाथ आसबे यांनी आज गौराईच्या सुशोभीकरण देखाव्यात आपल्या लाडक्या भगीरथ दादा आणि वहिनी यांना स्थान देऊन त्यांचे कार्यकर्त्यांच्या मनात किती आदरास्थान आहे हे एकदा पुन्हा दाखवून दिले आहे. तर आता आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. आज आपण गौराईच्या निमित्ताने आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज भगीरथ दादा आणि प्रणिताई भालके यांचा फोटो आपण आज लावून एक सजावट केलेली आहे. त्याच्या पाठीमागलं काय नेमकं कारण काय आहे?
दादा आणि वहिनींवर असलेल्या प्रेमाखातर मी आज गौरी आणि गणपतीच्या सणामध्ये दादा आणि वहिनींना देवासमान मानतो, म्हणून मी आज त्यांचं प्रतिमा त्यांची ठेवून मी त्यांना स्थान दिलेलं आहे.
पण या अगोदर कोणत्याही अशा कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याचा फोटो देव्हाऱ्यामध्ये ठेवलेला नाही, पण आज आपण ठेवलाय. असं भालके कुटुंबानं आपल्यावरती कोणतं कार्य के काम केले आपलं की त्यामुळे आपण आज त्यांना देवाघरात स्थान दिले?
मी भालके कुटुंबावर जीवापाड प्रेम करतो, त्या प्रेमाखातर मी आज त्यांचा फोटो लावलेला आहे आणि कोणतंही काम असो, दादा असो किंवा वहिनी असो, आमचं एका मिनिटात करतात.